नमस्कार. फायनली आपण पाहतोय इंदू आणि अधोक्षजचं लग्न निर्विघ्न पार पडलेलं असतं. त्यामुळे अधोक्षज खूपच खुश असतो. इंदू मात्र मनातल्या मनात थोडी अस्वस्थ असते, कारण तिला हे माहीत असतं की गोपाळ हा खूपच चिडखोर आहे आणि एकदा का एखादी गोष्ट त्याच्या डोक्यात गेली का तो मात्र काहीही करू शकतो. आता या प्रकारची भीती इंदूला वाटत असते. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई तिथेच असतात आणि त्या म्हणत असतात, इंदू शेवटी तू तुझ्या मनासारखं केलंस, माझ्या मुलाला गळाला लावून शेवटी तू माझी सून झालीच, पण हरकत नाही. आता यानंतर तुला असा त्रास देईन ना, असा त्रास देईन ना, त्यानंतर तुला चांगलंच क्षणोक्षण पश्चाताप होत राहील की मी हे काय करून बसले. आता थोड्या वेळानंतर आपण पाहतोय इंदू, मोठ्या बाई, अधोक्षज आणि तिथे सगळे जमलेले असतात. तिथे आता मोठ्या बाई इंदूला मांडीवर घेतात, कारण तो खेळ खेळायचा असतो. आणि त्यातच आता मोठ्या बाईंकडे इंदू काहीतरी मागणार. त्यावेळेला आता व्यंकट महाराज इंदूला म्हणत असतात, इंदू माग माग, तुझ्या सासूकडे काहीतरी माग, असं माग ना. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई व्यंकट महाराजांकडे पाहतात. त्यावेळेला व्यंकट महाराज थोडं बोलायचं थांबतात आणि अशातच आपण पाहतोय तिथे आता इंदू काही बोलणार तेवढ्यात अधोक्षज बोलू लागतो. इंदू काही काळजी करू नकोस, तुला काय हवं ते बिंदास माग. अधोक्षजचं एवढं मोठं मन आहे की विचारून सोय नाही. तो एवढा भोळा आहे की त्याला साधं कळतही नाही की इंदू त्याच्यावर अजूनही प्रेम नसत करत तरी इंदू त्याच्यावर जीव लावायला लागली आहे. आणि अशात आता मोठ्या बाई मनातल्या मनात बोलतात, फार काळ टिकू देणार नाही मी तुम्हा दोघांचं लग्न. आणि त्यानंतर माझ्या अधोक्षजचं मी एका पैसेवाल्याच्या घराण्याशीच लग्न लावून देणार. या भिकारड्याला मात्र वाड्यातून बाहेर काढल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता गोपाळसुद्धा आलेला असतो आणि गोपाळ आता या सगळ्या खेळाकडे पाहत असताना त्याचं लक्ष इंदूकडे जातं. इंदू ही थोडी भांबावते, कारण गोपाळ इकडे आलाय म्हणजे काही ना काही तमाशा करणार. आता याला थांबवलं पाहिजे, पण कसं थांबवू मी? आणि तेवढ्यात आता इंदूने नम्र विनंती करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण गोपाळ खूपच चिडलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता गोपाळच्या मागोमाग पप्यासुद्धा आलेला असतो आणि पप्याने गोपाळचा हात धरत त्याला तिथून बाहेर नेण्याचा प्रयत्न केलेला असतो.
गोपाळ लगेचच पप्याचा हात झटकतो आणि गोपाळ बोलू लागतो, ए दीड दमडीच्या, गद्दार आहेस तू, गद्दार. काय चालवलेस तू? एक तर माझं आणि इंदूचं नातं संपवण्याचा प्रयत्न केलास तू, पण लक्षात ठेव, तुझ्या या गद्दारीला मी असं उत्तर देणार आहे ना एक दिवस, चांगला पश्चाताप केल्याशिवाय गप्प बसणार नाही तू. त्यावर पप्या पुन्हा एकदा गोपाळचा हात धरतो आणि तो बोलू लागतो, हे बघ गोपाळ, तुझं जरी इंदूवर प्रेम असलं ना तरी इंदू आता अधोक्षजची बायको आहे, त्यामुळे तू आता तिच्याकडे त्या नजरेने पाहू शकत नाही. त्यावर गोपाळ म्हणत असतो, ए दीड दमडीच्या, तू शिकवणार मला, तू शिकवणार? इंदू माझी होती, माझी आहे आणि माझीच राहणार. बघतो ना कोण तिला माझ्यापासून हिसकावतोय, तो अधोक्षज, तो तोतऱ्या, तो. त्यावर आता पप्याने पुन्हा एकदा गोपाळचा हात धरलेला असतो. गोपाळने जोरात आता पप्याला ढकलून दिलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय व्यंकू महाराज गोपाळला समजवण्याचा प्रयत्न करतात, गोपाळ अरे काय चालवलंयस तू हे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला काही विचारलेलं नाही आहे आणि तुम्हाला माझ्या भानगडीत पडायची गरज नाही आहे. आणि तेवढ्यात आता थेट गोपाळची आई म्हणजेच ती मावशी कोणती, व्यंकू महाराजांची बायको, ती येते आणि बोलत असते, तू असशील मोठा शाणा, असशील तू डॉक्टर, म्हणून तू तुझ्या वडिलांशी अशा भाषेत बोलू शकत नाही. त्यावर मात्र आता गोपाळ बोलत असतो, मावशी मी तुला आधीच सांगतो, माझं आणि तुझं काहीच वाकडं नाही आहे आणि तरी तू जर माझ्यामध्ये काही बोलणार असशील ना तर ते मला चालणार नाही. आणि तेवढंच आपण पाहतोय आता अधोक्षजच्या लक्षात आलेलं असतं गोपाळ दादा काहीतरी गडबड करतोय. गोपाळ आता गडबड करतोय म्हटल्यावर अधोक्षज उठतो आणि गोपाळकडे येतो आणि बोलू लागतो, काय रे गोपाळ दादा, अरे काय चालवलंयस तू, असं का वागतोयस तू? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, ए नरसाळ्या, गप्प बसतो का तू? तुला काही मध्ये बोलायला मी आमंत्रण दिलंय का? त्यावर आता थेट मोठ्या बाई बोलू लागतात, ए गोपाळ, कोणाशी बोलतोयस ना याचं भान ठेव, माझा मुलगा आहे तो अधोक्षज, त्याच्याशी नेहमी मानात बोलायचं. त्यावर आता गोपाळने मोठ्या बाईंना फाट्यावर मारत थेट इंदूचा हात धरलेला असतो. आता हे मात्र खूपच अति होतंय असं आता थेट तिथे असलेल्या काही जणांना वाटत असतं. त्यावर अधोक्षज पुढे येतो आणि तो बोलत असतो, गोपाळ दादा हे काय चाललंय, असं का वागतोयस तू? तू विसरतोयस का इंदू आता तुझी भावजय आहे ती माझी बायको आहे. त्यावर आता मोठ्या आवाजात गोपाळ म्हणत असतो, गप्प बस रे बोबड्या, तुला काही कळतं की नाही? इंदू माझी आणि माझीच आहे. त्यावर मात्र आता थेट अधोक्षजने गोपाळला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण काही केल्या गोपाळ समजून घेण्याचा प्रयत्न करत नसतो. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, गोपाळ माझा हात सोड. त्यावर गोपाळ म्हणत असतो, नाही सोडणार. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ माझा हात सोड. पण गोपाळ म्हणत असतो, नाही सोडणार. त्यावर आता थेट इंदूने हात झटकत गोपाळच्या सणसणीत कानाखाली लगावलेली असते. अचानकपणे सगळ्यांसमोर सणसणीत कानाखाली पडल्यामुळे गोपाळ चांगलाच चाट पडतो. आणि अशातच आपण पाहतोय इंदू म्हणत असते, तुझा शहाणपणा तुझ्याकडे ठेव, फिरले मी तुझ्याबरोबर चार चौघांबरोबर गावागावात, पण त्यावेळेला आपल्यात एक निखळ मैत्री होती. होतं माझं तुझ्यावर प्रेम, तुझंही माझ्यावर प्रेम होतं, पण तुझं प्रेम नंतर नंतर मला कळू लागलं की फक्त हक्क गाजवणार आहे. तू लक्षात घे, तू माझ्या मनाचा विचार कधी नाही केला, पण माझ्या मनाचा विचार फक्त आणि फक्त अधोक्षजने केला आहे. मी योग्य वेळी निर्णय घेतला अधोक्षशी लग्न करण्याचा. अधोक्षज, याबद्दल तुला मी सगळी माहिती दिली होती की नाही? त्यावर मात्र अधोक्षज बोलत असतो, हो, मला इंदूने याबद्दल सगळं आधीच सांगितलं होतं. त्यावर मात्र आता मोठ्या बाई म्हणत असतात, तरीही तरीही माती खाल्लीस तू, तरीही या करंगटीस मुलीशी लग्न केलंस तू. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, आई तू इंदूला काही बोलू नको, इंदू माझा जीव का प्राण आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र मोठ्या बाईंनी कपाळाला हात मारून घेतलेला असतो. आणि तेवढ्यात आता इंदू म्हणत असते, गोपाळ आत्ताच्या आता इथून चालता हो आणि पुन्हा कधीही माझ्या नजरेसमोर येऊ नको, कारण आता मला तुझा चेहरासुद्धा पाहायचा नाही आहे. असं बोलल्यावर आता गोपाळ चांगलाच खजील झालेला असतो. मित्रांनो, आता आपण पाहतोय गोपाळ हा लग्न मंडपाच्या बाहेरच उभा असतो आणि त्याने हे स्वप्नात पाहिलेलं असतं थोड्या वेळाच्या. आणि इकडे आतमध्ये इंदू अधोक्षज जे काही कार्यक्रम चालू आहे लग्नाच्या नंतरचा तो तो चालूच आहे. आणि हे इकडे आता स्वप्न पाहिल्यामुळे गोपाळ चांगलाच हवालदिल झालेला असतो. त्याला कळत नसतं की आता पुढे काय करायचं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.